ठिकाणी सुनील मेंढे नावाचा व्यक्ती हा खरा उमेदवार आहे की नाही ही शंका घेण्यासारखी बाब आहे. आणि म्हणून पाटील राजाराम बापू पाटील हे राज्यपाल असतानापासून त्यांच्या या राजकारणाचा वारसा आहे, ज्यांनी महिलांच्या बचत गटापासूनची जे सुरुवात.
आतापर्यंत सीजे हाऊसची परवानगी घ्यायच्या अगोदर ते चहापेक्षा किटली गरम, जैनची परवानगीच तुम्हाला भेटायची नाही.
विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवा.
तर हे लोक पंधरा पंधरा लाख रुपये कुठून देणार? लोकांना वर्षाला दोन.
नाहीतर आतापर्यंत सीजे हाऊसची परवानगी घ्यायच्या अगोदर ते चहापेक्षा किटली.
तुमच्या मुलांना रोजगार दिले जाते. प्रत्येक वर्षाला दोन कोटी रोजगार मिळाले का? आजही आपले मुलं घरी बसलेत, घरी बसलेत, पायाची केस पांढरे होत आहेत, काय तर मुलाचं लग्न होत नाहीये, नवरी नाही, नोकरी नाही, नोकरी नाही तर छोकरी नाही. झालं.
विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवा.
जो आहे जो शरद पवार साहेबांना मानून या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान नेहमी घड्याळाला करायचा, तो सगळा मतदार आता यावेळी हाताला मतदान करेल असं चित्र जाणकार जाणता तुम्ही. लोकांच्या वागण्यात दोष कसा आहे हेही तुम्हाला माहिती आहे, मी त्याचं वेगळं वर्णन करण्याची गरज नाही. पण आज या ठिकाणी हाताच्या चिन्हावर उभा असणाऱ्या डॉक्टर प्रशांत पडोळेंना विजयी कराल. मला रब्बीमध्ये धान उचलं असतं तर आता धान खरेदी झालं असतं, पण या सरकारचं मित्रांनो लक्ष कामावर नाही, आमदार फोडण्यावर आहे, कॉन्ट्रॅक्ट देण्यावर आहे, कॉन्ट्रॅक्ट दिल्यावर त्यातनं काय काय जे फायदे मिळतात ते मिळवण्यावर आहे. या ठिकाणी पिछले दो तीन विधानसभा के चुनाव में दिलीप बंसोड़ जी को टिकट देने का मैंने बहुत प्रयास किया था. मैं चाहता था कि उनको टिकट दिया जाए, लेकिन सारी चीजें तभी मेरे बस में नहीं थी. अभी बहुत चीजें मेरे बस में आ गई, इसीलिए मैं दिलीप बंसोड़ जी को बार बार याद करता हूं. वक्त बदलता है, चीजें बदलती है, लोगों ने पार्टियां बदली, आपने मात्र दिल कभी बदला नहीं. आप कायम पवार साहब के लिए एक अलग अंदाज से पवार साहब के लिए आप मन में प्यार रख के काम करते हुए मैंने पंद्रह बीस पच्चीस साल देखा है. धानाची परिस्थिती काय मी वेगळी सांगायला नको. आता धान खरेदी झालाय, पण त्याचा पुढं काही हे आ?
उचलच नाही. आणि आता रब्बीचं धान आता यायला लागलंय, त्याच्या बाबतीत आचारसंहितेच्या नावाखाली, खरं म्हणजे आचारसंहिता सुरू होण्याच्या आधी निर्णय घेऊन त्यांनी आदेश द्यायला पाहिजे होते सरकारने. तुमची जर काळजी होती तर आचारसंहिता सुरू होण्याच्या आधी माहिती आहे चार दिवसांनी आचारसंहिता होणार आणि या काळात आपल्याला रब्बीमध्ये धान उचलायचं, खरेदी करायचं काम करावं लागणार, याचा निर्णय त्यावेळी झाला असता तर आता धान खरेदी झालं असतं. पण या सरकारचं मित्रांनो लक्ष कामावर नाहीये, आमदार फोडण्यावर आहे, कॉन्ट्रॅक्ट देण्यावर आहे, कॉन्ट्रॅक्ट दिल्यावर त्यातनं काय काय जे फायदे मिळतात ते मिळवण्यावर आहे. सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यावर या सरकारला पूर्णपणाने अपयश आलं. तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, आता विजेचे दर वाढलेले आहेत. तुमच्या झोपडीमध्ये, तुमच्या दोन खोलीच्या घरामध्ये जर तीनशे युनिट तुम्ही वापरले, तीनशे युनिट, तर आता तुमचं बिल हे दहा हजार रुपयाने वाढलेलं आहे. तीनशे युनिट जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला दहा हजार रुपये वाढणार आहे. ही महागाई या सरकारमुळे आली. अठरा टक्के जीएसटी, एक लाख रुपयाचं जर तुम्ही खत खरेदी केलं तर अठरा हजार रुपये तुमच्या खतातनं जीएसटीचे जातात आणि त्यातनं सहा हजार रुपये मोदी साहेबांचे तुमच्या अकाउंटवर येतात. म्हणजे दिलीप बनसोडे साहेब कुठंतरी बाजारात गेले आणि त्यांचं पाकिट एखाद्यानं मारलं, त्या पाकिटात दहा हजार रुपये असतील आणि दिलीप बनसोडेंचा एक चांगला फोटो त्या पाकिटात ठेवतात आपली माणसं, आपल्या पाकिटात आपला फोटो. मग त्या पाकिट मारणाऱ्याने पाकिट मारल्यावर दिलीप बनसोडेंना कळलंच नाही की पाकिट मारले म्हणून. मग त्या पाकिटवाल्याने ते पाकिट उघडल्यावर त्याला दिलीप बनसोडेंचा एक छान फोटो दिसायला लागतो आणि त्याला वाटतं अरे किती चांगला माणूस आहे, याचं पाकिट मारलं हे काय बरं नाही, आपण ते परत करूया. मग तो काय करतो, दहा हजार रुपयातले सात हजार रुपये काढतो आणि खिशात ठेवतो, तीन हजार रुपये ठेवतो आणि दिलीप बनसोडे चालत असतात त्यांच्याकडे जातो, साहेब तुमचं हे पाकिट तिथं पडलं होतं, हे तुम्हाला परत करतोय, हे घ्या घ्या. दिलीप बनसोडेंना वाटतं हा पृथ्वीवरचा सगळ्यात प्रामाणिक माणूस आपल्या समोर आलेला आहे, एवढा प्रामाणिक माणूस कधी आपण बघितलाच नाही. असं करून दिलीप बनसोडे त्याला मिठी मारतात, त्याचं कौतुक करतात, पाकिट घेतात, चालायला लागतात. जरा वेळानं दिलीप बनसोडेंना लक्षात येतं की पाकिटात दहा हजार रुपये होते, सात हजार रुपये त्यानं मारले, तीन हजार रुपयेच त्यानं आपल्याला दिले. याचं दुःख दिलीप बनसोडेंना होतं की त्याला मी एवढा पृथ्वीवरचा प्रामाणिक माणूस कसं काय म्हटलो, मी फसलो कसा. ही परिस्थिती भारतीय मतदारांची आता झालेली.
अठरा टक्के जीएसटी न सगळे पैसे काढून घेतात. घर खर्चाला पन्नास हजार रुपये लागले तर अठरा टक्क्याने नऊ हजार रुपये ते काढून घेतात आणि मग तुमच्यावर उपकार म्हणून दोन दोन हजार रुपयाचे तीन चेक पाठवतात. दोन दोन हजार का? तर प्रत्येक वेळेला तुम्हाला त्यांची आठवण व्हावी म्हणून देतात सहा हजार आणि राज्य सरकार सहा हजार. आणि म्हणून आपल्या हातात येणाऱ्या पैशापेक्षा तुमचा खिसा मोठ्या पद्धतीनं मारलेला आहे. तुम्हाला जर बारा हजार रुपये राज्य आणि केंद्राचे मिळत असतील तर तुमच्या खिशातनं वीस पंचवीस हजार रुपये कापलेले आहेत, हे मित्रांनो विसरू नका. पेट्रोलवर टॅक्स करून महाग पेट्रोल त्यांनी केलं, डिझेलवर टॅक्स भरवून महाग डिझेल त्यांनी केलं, गॅस चारशे रुपयाचा अकराशे रुपये त्यांच्यामुळे झाला. तुमच्या पायातल्या चपलेपासून साडीपासून शर्टापर्यंत तुम्ही जे जे अंगावर घालाल त्या सगळ्याला जीएसटी देण्याचं काम या सरकारच्या काळात झालं. आणि म्हणून आपणाला विनंती आहे की तुमची लूट जास्त झालेली आहे, तुम्हाला फार उपकार झाला म्हणून तुमचाच दिलीप बनसोडेंच्या खिशातनं जसे दहा हजारातले सात हजार रुपये काढले तसे तुमच्या खिशातनं पाच पन्नास हजार रुपये काढले जातात वर्षाला आणि त्यातले पाच दहा हजार रुपये तुम्हाला देतात. हा फरक मित्रांनो लक्षात ठेवा आणि घराघरात जाऊन सांगा की आपली लूट चालली आहे. ही लूट थांबवायची असेल, या जीएसटीच्या व्यवस्था दुरुस्त करायच्या असतील, तुमच्यावरचा कर कमी करायचा असेल, गॅसचं सिलेंडर स्वस्त करायचं असेल, आमच्या आशा वर्कर आणि अंगणवाडीचा पगार दुप्पट करायचा असेल तर आपल्याला काँग्रेसच्या हाताला मत देण्याशिवाय पर्याय नाही. आणि ते काम उद्याच्या निवडणुकीत तुम्ही प्रामाणिकपणाने करा. मी तुम्हाला विश्वास देतो, देशातली परिस्थिती बदलायला लागली आहे, काही घाबरू नका. देशातली परिस्थिती बदलल्यावर पुन्हा एकदा आपल्या महाविकास आघाडीचा आणि इंडिया अलायन्सचं राज्य ज्यावेळी येईल, तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या काँग्रेसनं जाहीरनाम्यात जाहीर केलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी जाहीरनामा वाचा. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात युवक डिग्री झाला, डिप्लोमा झाला, एक लाख रुपये ताबडतोब त्याला स्टायपेंड म्हणून देणार आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांना पगार वाढ दुप्पट करण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. अशा अनेक चांगल्या गोष्टी आहेत. आदिवासी समाजाला अनेक चांगल्या गोष्टी देण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. गॅस सिलेंडर तुमचं स्वस्त करायचा निर्णय त्यांनी केलेला आहे. या सगळ्या गोष्टींमुळं तुमच्या संसारात भर पडणार आहे. भारतीय जनता पक्षाने तुमचे पैसे कापले, काँग्रेसच्या आघाडीनं तुम्हाला ते पैसे पुन्हा देण्याचा निर्णय केलेला आहे. तीस लाख लोक या देशात केंद्र सरकारमध्ये नोकर भरती राहिलेली आहे. त्या तीस लाख नोकर भरती सत्तेवर आल्यावर ताबडतोब करू असंही आश्वासन काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यातल्या पन्नास टक्के नोकऱ्या या महिलांना देण्याचं आश्वासन देखील काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. आणि म्हणून आपण डोळसपणानं उद्याच्या निवडणुकीत मतदान करावं. तिरोडा विधानसभा क्षेत्राने आपल्याला, आता मी तुमसरमध्ये थोडा वेळापूर्वी होतो, आता तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित एकसंघ राहून लोकसभेला आघाडी द्या आणि पुढच्या विधानसभेला देखील या मतदारसंघात तुतारी मोठ्या प्रमाणात वाजवायची आहे हा निर्धार करून आपण या ठिकाणाहून जावा एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.